नमस्कार, मी अनिकेत. Thalak vartaच्या या दिलखुलास गप्पांमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज दिलखुलास गप्पांच्या या स्पेशल एपिसोडमध्ये आपल्याशी बोलण्यासाठी असणार आहेत युवा नेतृत्व ज्यांनी बदलापूर शहराला लाभलेलं, ज्यांचं योगदान बदलापूर शहरासाठी अतिशय महत्त्वपूर्ण आहे, असे सर्वांचे लाडके महेश दादा जाधव. दादा, स्वागत आहे आपलं. सर्वप्रथम आपला परिचय जनतेपर्यंत पोहोचवा प्लीज.
नमस्कार, मी महेश जाधव. आज Thalak vartaच्या या कार्यक्रमामध्ये मला यांनी आमंत्रित केलं आणि माझा इंटरव्ह्यू तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. मी तुमचे सर्वांचे सुद्धा आभार मानतो आणि Thalak vartaचे आभार मानतो.
जी. दादा, लहानपणापासून आपण सुरुवात करूया. तुमचं बालपण कसं होतं आणि कितव्या वर्षी असं वाटलं की राजकारण या क्षेत्रात आपण पदार्पण केलं पाहिजे, असं कधी वाटलं?
बालपणाचं म्हटलं तर एक सर्वसामान्य गरीब कुटुंबातला मी असल्याकारणाने वडील अंबरनाथला DMC कंपनीत कामाला होते. आम्ही 5 भावंड होतो आणि ॲव्हरेज असं शिक्षण जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षण घेत होतो. पण हे करत असतानाच एक 7वीनंतर मी स्वतः रिक्षा चालवायला लागलो. म्हणजे लहान वयातच घरातली जबाबदारी होतीच, त्यामुळे स्वतःचं शिक्षण करण्यासाठी स्वतःच उत्पन्न कुठून तरी मिळवावं म्हणजे आपलं शिक्षण घेता येईल.
बरोबर.
पण ओव्हरऑल कुटुंबाचा खूप चांगला पाठिंबा होता आणि माझ्या लक्षात आलं की जर आपण शिक्षण घेतलं नाही तर आपलं काही खरं नाही, आपल्याला आयुष्यभर रिक्षा चालवावी लागेल.
बरोबर.
आणि ह्याच हेतूनी मग नंतर अभ्यासात लक्ष दिलं, माझं ग्रॅज्युएशन झालं. आणि राजकारणाचं म्हणाल तर राजकारणात मी ॲक्सिडेंटली आलो आहे. शिक्षण मंडळाची निवडणूक होती आपल्या बदलापूर शहरामध्ये.
बरोबर.
वामनदादा म्हात्रेंनी मला फोन केला की तुझा भाऊ, म्हणजे माझा मोठा भाऊ मुकुंद जाधव, जो राजकारणात सक्रिय होता, माझा तसा काही विषय नव्हता राजकारणाशी, तर त्याला विचारणा केली की तू उमेदवार म्हणून शिवसेनेचा राहू शकतोस का?
बरोबर.
तर त्याने सजेस्ट केलं की मला न घेता माझ्या छोट्या भावाला महेशला तुम्ही हे करा.
नक्कीच.
आणि तिथून माझी ॲक्च्युली ॲक्सिडेंटली राजकारणात एंट्री झाली.
बरोबर.
पहिल्याच निवडणुकीला मी पडलो, परंतु त्यावेळी मला वामनदादांनी शब्द दिला की मी तुला एक ना एक दिवशी ह्या शिक्षण मंडळावर निवडून पाठवेन. आणि काहीच वर्षात, 1 की 2 वर्षातच त्यांनी परत निवडणूक लावली आणि मला तिथे बिनविरोध निवडून पाठवलं आणि तिथून माझी राजकारणात सुरुवात झाली.
बरोबर. शाळेच्या आणि कॉलेजच्या काही आठवणी अशा की तुम्हाला तेव्हा स्टेज डेअरिंग करायला लागली, कारण आता तुमचे भाषण असोत किंवा एक परखड व्यक्तिमत्व म्हणून तुम्ही आता निर्माण केले स्वतःमध्ये, तर ती स्टेज डेअरिंग लहानपणापासून होती आतमध्ये की हळूहळू तुम्ही शिकत गेलात आणि त्याला इम्प्रूव्ह करत गेलात?
नाही, तसं म्हणाल तर जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकत असताना आमचे शिक्षक आम्हाला नेहमी भाषणं किंवा गाण्याच्या स्पर्धा याच्यात भाग घ्यायला लावायचे, कारण मी 7वीपर्यंत प्रचंड हुशार होतो वर्गामध्ये आणि पहिला नंबर वगैरे येत होता. परंतु 8वीला गेल्यानंतर माझी थोडंसं माझं ॲव्हरेज कमी झालं आणि त्यानंतर मी याच्यापासून स्टेजपासून थोडा लांबच होतो आदर्श शाळेत शिकत असताना.
बरोबर.
परंतु वामनदादासोबत जोडल्यानंतर त्याच्यासोबत फिरत असताना, शहरात इतरत्र जात असताना त्याचे बोलण्याची जी पद्धत होती ते बघताना आणि हे सर्वच एकंदरीत माझा मोठा भाऊ, मी त्याच्यासोबत, तो RPIचा 10 वर्ष शहराध्यक्ष होता, तर त्याच्यासोबत पण मी जायचो.
बरोबर.
तर त्याचं बोलायची स्टाईल आणि तो ज्या प्रकारे आक्रमकरित्या प्रशासनाशी भांडायचा, आंदोलनं करायचा, हे सगळं बघून मी ते आत्मसात करत गेलो आणि मग माझ्यात बोलायची डेअरिंग वगैरे ही वाढत गेली आणि मग मी ते शिकत गेलो हळूहळू.
बरोबर. प्रवास तुमचा खूप खडतर होता. जसं तुम्ही सांगितलं की 7वीत असताना तुम्ही रिक्षा चालवली आणि आपला शिक्षण देखील केलं. तर ह्या दोन्ही गोष्टी किती कशा मॅनेज केल्या? म्हणजे आजकालचे तरुण जर आपण पाहिलं तर त्यांना सर्व रेडीमेड लागतं, त्यांना संघर्ष नकोय, त्यांना सक्सेस हवं असतं. परंतु तुम्ही शून्यातून हे विश्व निर्माण केलंय. तर तरुणांना काय सांगाल आणि तो प्रवास तुमचा कसा होता, थोडा एक्सप्लेन करा.
नक्कीच यशस्वी होण्यासाठी मला बऱ्याचशा अडचणी आल्या, बरेचसे मी प्रयत्न केले. हे करत शिक्षण घेत असताना थोड्याशा म्हणजे क्लासेसला फीजला पैसे नसायचे, बऱ्याचशा गोष्टी होत्या. परंतु माझ्या वडिलांनी मला जितकं होईल तितकी मला मदत केली. त्याच्या जोडीला मी रिक्षा चालवत असतो, त्यामुळे मलाही उत्पन्न मिळत होतं. माझ्या कुटुंबातले इतर माझे भाऊ होते, त्यांनी मला मदत केली आणि मी इकॉनॉमिक्समधून ग्रॅज्युएशन केलं. ओव्हरऑल इकॉनॉमिक्स हा विषयच असा आहे की त्याच्यातून तुम्हाला अर्थकारण थोड्याफार प्रमाणात चांगल्या प्रकारे समजतो आणि डिमांड अँड सप्लाय हे त्याच्यातलं मूळ, हां, तर ते माझ्या ते लक्षात आलं आणि त्यानंतर मग मी व्यवसायाकडे वळलो.
बरोबर. येस.
आधी तर मी नोकरी केली. बेलोलीचा जो पाटील पेट्रोल पंप आहे तिथे मी 6 वर्ष ॲज अ मॅनेजर म्हणून काम केलं. पण तिथेही असताना तिथले जे मालक होते बळीराम पाटील, त्यांनी मला कधीच म्हणजे त्यांचा एम्प्लॉय म्हणून असं बघितलं नाही, तर त्यांनी मला एकदम त्यांच्या घरातल्यासारखं वागवलं आणि मला तिथून अपॉर्च्युनिटी मिळत गेल्या. आणि त्यानंतर मी पहिल्यांदा 2008मध्ये मी पहिल्यांदा एक डंपर घेतला आणि तिथून माझ्या व्यवसायाची सुरुवात झाली. आजच्या मितीला माझ्याकडे 4 डंपर आहेत, पोकलन आहेत, JCB आहे. हे सगळं करत असताना मी सातत्याने बँकेकडून कर्ज घेऊन या गोष्टी केल्या. घरातला पाठिंबा, माझ्या पत्नीचा मला पाठिंबा होता, ती गव्हर्नमेंट सर्वंट होती पोलीस खात्यामध्ये, त्यामुळे तो एक मला पाठिंबा मिळाला आणि ओव्हरऑल मी यशस्वी होत गेलो.
नक्कीच. असं म्हणतात की प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एक स्त्रीचा हात असतो आणि तुमच्या बाबतीतही तसंच झालं. वहिनींचा तुम्हाला तितकाच सपोर्ट पाहायला मिळतो आणि बदलापूर शहराला लाभलेलं एक गोंडस कपल म्हणू शकतो आपण की नेहमीच ते तुमच्या सातत्याने पाठीशी असतात. जेव्हा तुम्ही बाहेर समाजकारणामध्ये अग्रेसर असतात तेव्हा ते घर सांभाळतात. तर वहिनींचा तुम्हाला कशा प्रकारे पाठिंबा मिळतो आणि एखादा असा किस्सा प्रेक्षकांना आवडेल सांगायला?
नक्कीच तिचा पाठिंबा असल्याशिवाय मी इथपर्यंत येऊच शकलो नसतो. तिचा माझ्या या यशस्वीपणामागे तिचा खूप मोठा हात आहे. कारण राजकारणात सुद्धा ज्यावेळी 2015ला निवडणूक लागली तर त्यावेळी OBC ward होता आणि माझी पत्नी ही OBC समाजातून आहे, तर तिने माझ्यासाठी तिची सरकारी नोकरीचा राजीनामा दिला आणि ती उमेदवार म्हणून, शिवसेनेचे उमेदवार म्हणून इथे सामोरे गेली निवडणुकीला. अवघ्या थोडक्या मतांनी तिचा पराभव झाला, परंतु म्हणजे इतकं मोठा त्याग करणारी व्यक्ती माझ्या डोळ्यासमोर तरी दुसरी कोण नाही आहे, जी स्वतःच्या सरकारी नोकरीचा ज्यांना पेन्शन लागू होती असा तिने राजीनामा देऊन आज ती माझ्यासोबत आहे. आज सुद्धा राजकारणात जिथे जिथे गरज लागते तिथे तिथे ती माझ्यासोबत असते. आणि मी जास्त वेळ घरात देऊ शकत नाही, तर माझ्या मुलांचं संगोपन करण्यापासून माझ्या कुटुंबाला टोटली ती सांभाळून घेत असते प्रत्येक वेळी.
नक्कीच. त्यांचं खरं तर मोठं योगदान आहे. ते घर सांभाळतात म्हणून तुम्ही निर्भीडपणे समाजात वावरू शकता.
हो.
तुम्ही शिक्षण मंडळामध्ये देखील अग्रेसर होतात, त्यामध्ये देखील तुम्ही सदस्य होतात. तर नेमका तिथला अनुभव कसा होता आणि काय नेमकं योगदान तुम्ही त्यामार्फत लोकांपर्यंत पोहोचवलं?
शिक्षण मंडळाच्या बाबतीत थोडासा मी उदास आहे, कारण शिक्षण मंडळ स्थापनच झालं नाही शहरामध्ये. त्यामुळे जसं मला मी अपेक्षित होतं की या आपल्या शहरातल्या 19 शाळा आहेत यांची प्रगती घडवू, यांच्यासाठी आपण काम करू, पण तशी काय आम्हाला संधी मिळाली नाही. 1 ते 2 वर्षातच ते डिझॉल्व्ह झालं. शिक्षण मंडळाचा इतका काय मला फायदा करून घेता आला नाही ज्या शाळा होत्या आपल्या 19 शाळांसाठीचा. त्यामुळे मला थोडंसं ते वाईट वाटलं, परंतु तरी ते पद लागल्यानंतर खूप लोक माझ्याकडे येत होती आणि अपेक्षेने, त्यामुळे मला जितकं शक्य होत होतं तितकी मी त्यांना मदत करत होतो. या शाळा असतील किंवा जिल्हा परिषद इतर पण शाळा असतील तिथे सुद्धा आम्ही नेहमी वह्या वाटप किंवा आतामध्ये रोटरीच्या माध्यमातून मोठमोठाले किट आम्ही देतो त्यांना. जे माझ्यापर्यंत जितकं शक्य होईल तेवढं मी नक्कीच माझ्या उत्पन्नाच्या 10% तरी मी त्यांना या शैक्षणिक साठी मी वापर करत असतो नेहमीच.
नक्कीच. दादा, पुढचा प्रश्न असा असेल की लोक संघर्ष पाहत नाही, लोक फक्त सक्सेस पाहतात. तर त्या लोकांना काय सांगाल? कारण तुमचा प्रवास जो आहे अतिशय खडतर होता आणि आज तुम्ही एक यशस्वी उद्योजक म्हणून देखील तुमच्याकडे लोक पाहतात. तर त्या तरुणांना काय संदेश द्याल जे तुम्हाला पाहून आता काहीतरी उंच भरारी घेऊ इच्छित आहेत? तर त्या तरुणांना काय सांगाल की खचून जाऊ नका किंवा अशा प्रकारचे अनेक किस्से आपल्या आयुष्यात होतात, काय एक पॉझिटिव्ह संदेश द्याल?
पॉझिटिव्ह ॲटिट्यूड ठेवून तुम्ही प्रयत्न करत राहा, कारण प्रयत्न करणाऱ्याला यश हे मिळतच असतं. आपण एखादं अपयश आलं म्हणून आपण सगळं सोडून दिलं तर असं न करता सर्वात महत्त्वाची गोष्ट शिक्षण घ्या, कारण शिक्षणाशिवाय दुसरं कोणतंच म्हणजे यशाकडे जाण्याचा कोणताही मार्ग विदाऊट शिक्षण नाही आहे. त्यामुळे शिक्षण प्रत्येकाने घेतलं पाहिजे आणि त्यानंतर तुम्ही प्रयत्न करून सतत म्हणजे अपयश आलं म्हणून थांबू नका, तर काम करत राहा, नक्कीच यश मिळेल आणि तुम्ही पुढे जाल.
नक्कीच. जसं बाबासाहेबांनी हा आपल्याला मूलमंत्र दिला होता, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, त्याच वाटचालीवरती पाऊल टाकलं महेश दादांनी आणि आज ते कुठेतरी संघर्षातूनच ते आज घडले. दादा, विकासाबद्दल बोलूयात आता बदलापूर शहराचा, कारण इतर राजकीय मंडळी विकासाला डावलून इतर गोष्टीकडेच राजकारण करताना पाहायला मिळतात. बदलापूर शहराला महाराष्ट्राची चौथी मुंबई म्हणून संबोधलं जातं. 4.5 लाखांच्या घराच्या वरती आज आपली लोकसंख्या आहे, परंतु विकास अजूनही आपल्याला पाहायला मिळत नाही. याचं जिवंत उदाहरण मी स्वतः पाहिलंय की खरवईचा जो रस्ता होता त्यासाठी तुमच्यासारख्या कार्यकर्त्याला खूप मोठा संघर्ष करावा लागला.
त्यानंतर ते आपल्याला रस्ते भेटले. म्हणजे स्वातंत्र्यानंतर जर 76 वर्षानंतर आपल्याला रोड, पाणी, वीज यासाठी संघर्ष करावा लागतोय, तर ही खूप खेदजनक गोष्ट आहे. तर विकासाबद्दल काय वाटतं की शिक्षण असेल, हॉस्पिटल असेल, रस्ते असतील, जॉब असतील किंवा ट्रान्सपोर्ट असेल, किती आपण मागे आहेत आणि राजकीय मंडळी कुठे नेमकी कमी पडली? आमदार असतील, खासदार असतील किंवा इतर नगरसेवक असतील, कुठे कमी पडलेत ते?
विकासाच्या बाबतीत म्हणाल तर बदलापूर शहर खरंच मागे आहे, कारण 30-30 लोक सातत्याने निवडून जातात आणि दृष्टिकोन त्यांच्याकडे तसा विकासाभिमुख नाही आहे.
हं,
आपण बघतोय की रस्ते वगैरे आता आमदारांचं विजन होतं, त्यामुळे बरेचसं त्यांनी निधी उपलब्ध करून दिला, कॉन्क्रीटचे रस्ते होत आहेत. परंतु खरवईच्याच रस्त्याचा जर बघाल तर मागील 10 वर्षाचा तुम्ही इतिहास बघाल तर प्रत्येक वर्षी त्याच्यावर 2-2, 3-3 कोटी रुपये खर्च होत होते आणि वारंवार तो खर्च वाहून जात होता.
हं. बरोबर.
हा आपलाच पैसा, हा सर्वसामान्य लोकांचाच होता, हा काय दुसरा कोणाचा पैसा नव्हता, आपलाच पैसा जात होता.
हं.
तर त्यासाठी मी 2014 पासून पाठपुरावा करत होतो की हा रस्ता कॉन्क्रीटचा व्हावा. मी माझ्याकडे पत्र होतं, मला MMRDA सुद्धा पत्र दिलं की आम्ही लवकरात लवकर करू.
बरोबर.
पण 2014 ते 2022 इतका मोठा स्पॅन गेल्यानंतर तो आज रस्ता कॉन्क्रीटचा झाला. आमच्या इथे गार्डन रिझर्वेशनचे कमीत कमी 4 प्लॉट आहेत, पण या आमच्या प्रभागामध्ये एकही गार्डन आजपर्यंत झालेलं नाही आहे.
हं.
आज 1995ला नगरपालिका स्थापन झाली, पण इतक्या वर्षात इतक्या मोठ्या स्पॅनमध्ये एकही गार्डन झालेलं नाही.
बरोबर.
सायन्स रिसर्च सेंटरची जागा आहे, तिथे आज ते झालेलं नाही आहे.
हं.
खूप मोठी जवळजवळ 34 एकर जागा ही रिझर्व्ह होती आपल्याकडे, पण तिथे काही उपयोग करता आला नाही.
हं.
लोकांनी घरं बांधली आणि बऱ्याचशा गोष्टी होत गेल्या. म्हणजे ओव्हरऑल मला एवढंच सांगायचं की कुठेतरी बदल घडला पाहिजे. जी नवीन तरुण पिढी आहे, जी शिक्षण घेतलेली एज्युकेटेड लोकं आहेत, चांगल्या दर्जाचं त्यांच्याकडे शिक्षण आहे, ह्या लोकांनी सभागृहात गेलं पाहिजे, विकासाच्यासाठी बोललं पाहिजे. आणि हॉस्पिटलच्या बाबतीत सांगाल तर जे ग्रामीण रुग्णालय एकमेव आहे आपल्याकडे सध्या, तिथे सर्वसामान्य माणसाला आत्ता परवा 2 दिवसापूर्वी आमच्या इथे एक भांडण झालं, त्याच्यात जखम झालेली डोळ्याच्या खाली, तिथे गेल्यानंतर त्यांच्याकडे मलम नाही, त्यांच्याकडे गोळ्या नाही.
बरोबर. हं.
ही अवस्था आज 75 वर्ष झाल्यानंतर जर असेल तर मग आपण काय साध्य केलं नक्की? आपलं हे स्वातंत्र्य मिळवून आपण काय साध्य केलं? कुठेतरी चांगल्या प्रकारचे हॉस्पिटल, कारण जे प्रायव्हेट हॉस्पिटल आहेत त्यांची ट्रीटमेंट इतकी महाग आहे की सर्वसामान्य कुटुंबातला माणूस तिथे जाऊच शकत नाही. तर कुठेतरी म्हणजे शिक्षण, हॉस्पिटल ह्या गोष्टी ज्या गरजे सर्वसामान्य कुटुंबाच्या लागतात. दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट रोजगार. आपल्याकडे MIDCमध्ये केमिकल झोन, सगळ्यात जास्त केमिकल झोन आहे. आणि तुम्ही बघितलं असेल जो स्फोट झाला त्याच्यामध्ये एक माणसाचा नाहक जीव गेलेला आहे, कित्येक लोकांचं नुकसान झालं आहे.
बरोबर.
तर हे सगळं बघाल तर वेदनादायक आहे, कुठेतरी वाईट वाटतं. पण सभागृहात गेल्याशिवाय या गोष्टींना वाचा फोडणं थोडंसं कठीण जातं. परंतु माझ्याकडे बघाल तुम्ही तर मागची मी 14-15 वर्ष राजकारणात आहे, कोणतंही सत्तेचं पद नाही आहे, परंतु मी सातत्याने लोकांसाठी भांडत असतो, काम करत असतो. आणि मला वाटतच नाही की मी नगरसेवक वगैरे नाही आहे, मला त्याची कधी कमीच जाणवत नाही, कारण लोक इतकं प्रेम देतात की नगरसेवक असला आणि नसला काय फरक पडत नाही, त्यामुळं मी काम करत राहीन.
MIDCचा मुद्दा देखील खूप महत्त्वाचा आहे की औद्योगिक क्षेत्र इथे असल्यामुळे नागरिकांना याचा नाहक त्रास होतो, म्हणजे केमिकलच्या धुरामुळे किंवा इतर गोष्टींमुळे अचानक स्फोट होतात. आताचे ज्वलंत उदाहरण आहे. तर याविषयी वाटतं का असं की काहीतरी करता आलं पाहिजे आपल्याला, किंवा हा जो औद्योगिक क्षेत्र आहे ते दुसरीकडे स्थलांतरित केलं पाहिजे जेणेकरून असे अपघात जे आहेत ते कमी होतील आणि नागरिकांना एक सुटकेचा श्वास घ्यावा लागेल? कारण नागरिक आता इतके हतबल झालेत की ते खरवई सोडून जायचा विचार करतात किंवा एखादी नवीन व्यक्ती जेव्हा इथे येते तेव्हा इथे फ्लॅट घ्यायला देखील ते आता विचार करतायत. तर काय करता येईल नेमकं ह्या औद्योगिक क्षेत्रासाठी जेणेकरून खरवईकरांना आणि बदलापूरकरांना सुटकेचा श्वास भेटेल?
नक्कीच औद्योगिक क्षेत्र ज्या भागात असतं उलट ते सुवर्णसंधी असते तिथल्या लोकांना, त्यांना रोजगार मिळेल, त्यांना नोकऱ्या मिळतील, त्यांचा उदरनिर्वाह होईल. परंतु तसं काय ह्या भागात झालेलं दिसत नाही.
बरोबर.
बऱ्यापैकी उत्तर भारतीय लोक येऊन इथे काम करतात. इथला स्थानिक माणूस तिथे काम करताना तुम्हाला दिसणार नाही कुठे, फार कमी प्रमाणात असतील, 2% 4% लोक.
बरोबर.
आणि केमिकल झोन असल्यामुळे इथल्या परिसरात रात्रीचा धूर सोडणं, आम्ही मध्ये वराडे साहेब जे आहेत MPCBचे अधिकारी आहेत, कल्याणला बसतात, त्यांच्याशी संपर्क साधला, त्यांना व्हिडिओज पाठवले, बघा कशा प्रकारे धूर सोडलं जातंय, त्याचं सगळं पूर्ण राख गावात सगळीकडे पसरली जाते.
बरोबर.
त्यांना कळवण्यात आलं, त्याच्यानंतर त्यांनी कारवाई केली, ती 2-4 दिवस चाललं, परत जैसे तेच. त्यामुळे हे सगळं साटलोटं आहे. शासनाचे लोक येतात, कारवाई केल्यासारखी दाखवतात आणि पुन्हा जैसे ते चालू राहतं. तर याच्यासाठी एक मोठं आंदोलन उभारलं जाणार आहे. आमची त्याच्यासाठी तयारी चालू आहे. MIDC मधून केमिकल झोन हटवा, चांगल्या कंपन्या इथे आणा, ज्याच्यामुळे आमच्या लोकांना रोजगार मिळेल, इथले स्थानिक लोक कुठेतरी नोकरी करतील, ही माझी मागणी असणार आहे. आणि त्यासाठी जर वेळ आलीच तर जसं मी मागच्या वेळी आमरण उपोषणाचा इशारा दिलेला, तसं मी पुन्हा आमरण उपोषणाची वेळ आली तर मी नक्की त्याचीही तयारी ठेवले, परंतु आता केमिकल झोन इथून हटवल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
नक्कीच. दादा, 2024च्या निवडणुका आहेत, खूप महत्त्वाच्या निवडणुका म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं, परंतु विकासाचं व्हिजन खूप कमी लोकांकडेच आपल्याला पाहायला मिळतंय. तर तुमचा प्लॅनिंग काय, तुमचा व्हिजन काय असणार आहे 2024च्या इलेक्शनसाठी?
2024ची निवडणूक मी लढत असताना माझ्या डोक्यात एकच असेल, मी छोटा कार्यकर्ता असल्यामुळे खरवई, जुवेली, मानकिवली हा जो परिसर आहे आमचा, मी एवढाच विचार करणार आहे. आमच्या परिसरात असणारे जितके रिझर्वेशन प्लॉट आहेत, गार्डन असू द्यात किंवा सायन्स रिसर्च सेंटर असू द्यात, यांना डेव्हलप करणार. दुसऱ्या गोष्ट, आमच्या मानकिवली आणि खरवई दोन्ही भागाला MIDC लाभलेली आहे, तर इथल्या सर्व इंडस्ट्रीमध्ये जाऊन आम्ही रोजगाराची म्हणजे कमीत कमी जर 100 लोक काम करतात त्यातली 30 लोक तरी आमची असावीत ही मागणी करणारे, इथल्या लोकांना रोजगार मिळवून देणारे. रस्ते, गटार हे तर सर्वच करतात आणि ते चालू आहे, बऱ्यापैकी काम दिसतंय तुम्हाला. परंतु जे गार्डन आणि इतर शाळेसाठी चांगली इथे सुविधा केली पाहिजे, कारण जो सर्वसामान्य कुटुंबातला व्यक्ती, आमच्या इथे बाजूला सगळा स्कूलचा हबच झालाय, गोदरेजचा स्कूल आहे, पोद्दार आहे, ठाणेकरांचा आहे, पण तिथे ते जाऊ शकत नाही.
बरोबर.
तर त्यांच्यासाठी चांगली शिक्षणाची व्यवस्था इथे करता येईल यासाठी मी प्रयत्न करणार आहे. हे माझं विजन असणार आहे. दुसरी गोष्ट, या परिसरामध्ये तुम्ही प्लेग्राऊंडचं एक खूप मोठं रिझर्वेशन आहे, तर त्याच्यामध्ये आमची स्थानिक लोक आज बरेचसे त्यांची घरं वाढल्यामुळे ती आलेली आहेत, तिथे राहतात. तर त्यांना आज इथे म्हणजे जे स्थानिक लोक आहोत आम्ही या 12 गावांमध्ये, तसं शहराचा विचार केला आपण, बदलापूर शहरात 12 गावांपासून शहराची निर्मिती झाली, तर या 12 गावातले लोक आज अनधिकृत बांधकामांमध्ये राहतात. का तर ते इथले भूमिपुत्र असून सुद्धा त्यांच्या गावठाणची मोजणी झालेली नाही. तर हा मुद्दा एक मी लावून धरणार आहे आणि हा माझा प्रचाराचा सुद्धा मुद्दा असणार आहे की जे गावठाण क्षेत्रात राहणाऱ्या लोकांना सनद द्या, त्यांना अधिकृत त्यांचे टॅक्स पावती लावून त्यांना पेपर्स देऊन टाका, ही माझी मागणी असणार आहे 2024च्या निवडणुकीसाठी.
निश्चितच. बदलापूर शहरात राजकारणामध्ये आपल्याला घराणेशाही पाहायला मिळते किंवा एक विशिष्ट लॉबीचे लोकच आपल्याला पाहायला मिळतात, तर त्यामध्ये बहुजन नेतृत्व तुम्ही करत असतात बदलापूर शहरासाठी, तर तेव्हा कुठे अडचण होते का की एका विशिष्ट कम्युनिटीमधून आपण जेव्हा येतो आणि एक नेतृत्व घडवतो, परंतु कला असून, टॅलेंट असून किंवा इच्छाशक्ती असून, सर्व काही असून समाज डावलतो, कारण आपण त्या कम्युनिटीचे नसतो किंवा आपल्याला तो घराणेशाही किंवा आपल्याला तो वारसा नसतो, असं कधी होतं का? कारण ही खेद आहे, वोटर जो असतो तो जात बघून वोट करतो आणि त्याच्याने कुठेतरी आपल्या देशाचं, शहराचंच नुकसान असतं. तर त्या लोकांना काय सांगाल की आपण आपल्या प्रतिनिधीला कशा प्रकारे निवडून दिलं पाहिजे? कारण बहुतेक वेळा असं होतं की अरे हा आपल्या जातीचा आहे, आपण ह्याला वोट करू, मग भले तो किती शिक्षित असो नसो, त्याचा विकास किती असो, याच्याशी काही घेणं देणं नसतं, लोक फक्त जात पाहून वोट करतात, असं वाटतं का?
जातीचं राजकारण तर संपूर्ण देशातच आहे, आपण बघतो आणि तसं राबवलं सुद्धा जातं की ह्या गटाचा माणूस इकडे मतदान करतो त्या गटाचं.
बरोबर.
परंतु हा प्रभाग जो आहे प्रभाग 44, मी मागची निवडणूक 2015ची जी लढलो तर माझ्यासोबत सगळे इतर धर्मीयच लोक जास्त होती. म्हणजे मी कुठल्या समाजातून येतो हे मला वाटत नाही इथे तरी मॅटर करतं, कारण मी 2008पासून काम करतोय <clears throat> आणि हे काम करत असताना मी तळागाळाशी प्रत्येक जाती आणि इतर लोकांमध्ये मी मिक्स झालेलो आहे, त्यामुळे मला असं ते जातीच्या अँगलने कोण बघत नाही आणि खूप चांगल्या प्रकारे मला प्रतिसाद मिळतो. शहरामध्ये तुम्ही जर बघाल 47 वार्डांमध्ये तर मोजक्या 8-10 लोकांना 1000च्या वर मतं पडले, त्यात मी सुद्धा आहे.
बरोबर.
मी त्यात हरलो जरी असलो तरी मला 1116 मतं पडलेत आणि मला खूप चांगल्या प्रकारे प्रेम इतर समाजाच्या लोकांनी इथे दिलेलं आहे. आणि तुम्ही जे म्हणताय ते डावललं जातं, तर ते थोड्याफार प्रकारात नेत्या मंडळींकडून ह्या गोष्टी होतात, वरिष्ठ मंडळींकडून ह्या गोष्टी होतात, परंतु मला वाटत नाही माझ्या इथली जनता अशी काय करते आणि त्यांनी मला खूप प्रेम दिले, त्यामुळे मला असं काही वाटत नाही याबाबत.
वरिष्ठ मंडळी. अच्छा, नक्कीच. तुमचं काम तर खूप छान असतं, पण तुम्ही ऑन कॅमेरा किंवा बॅनर तुमच्या जसे पाहायला मिळत नाही आणि बदलापूर शहरात बॅनरबाजी किंवा श्रेयवाद मोठ्या प्रमाणात होतं, म्हणजे करायचं इतकंच पण दाखवायचं एवढं, पण ते तुमच्या बाबतीत होत नाही, याचं नेमकं कारण काय? पडद्याच्या मागे महेश जाधव का असतात?
नाही, मुळात माझीच इच्छा नसते की आपण जे केले ते लोकांपर्यंत म्हणजे पब्लिश करा वगैरे, हे जास्त मीच करत नाहीये. आणि काम कोणी करू दे, क्रेडिट घेण्याच्या मागे लोक धावत असतात. म्हणजे रस्त्याचं आंदोलन केलं मी, खूप लोकांनी बघितलं, आज मला कित्येक लोक मला फोन करतात, परंतु जेव्हा रस्ता झाला त्यावेळी क्रेडिट इतर लोकांनी घेतलं, पण मला त्याबद्दल काय असं खंत नाही वाटत, पण काम होणं गरजेचं होतं आणि तेच मी करत असतो.
बरोबर.
2015मध्ये सुद्धा आमच्या इथे एक डम्पिंग ग्राउंड होता, जे आता क्रीडांगण जे आहे आपलं आता इथलं खरवई मैदान, तिथे डम्पिंग ग्राउंड होतं.
येस.
मी माझं स्वतःचा JCB dumper लावून तिथे कमीत कमी 10 ते 12 दिवस स्वतःचा JCB लावला, तो डम्पिंग ग्राउंड पूर्णपणे साफ केला आणि तिथून पनवेलकर संकुल सिद्धी स्टील जायला एक मधून एक रस्ता सुद्धा केला. त्यावेळी मी नगरपालिकेची परमिशन पण घेतली की इथे मी तेव्हा कारण दाखवावं लागलं मला का साफ करतोय, तर मी सांगितलं की मी शिवजयंती करणार आहे म्हणून मी साफ करतोय.
बरं.
आणि ते साफ करत असताना काही लोकांनी मला तिथे अडवलं की इथे शौचालय नाही आहे, तिथे आजूबाजूला राहणाऱ्या लोकांना शौचास जाण्यास जागा नाही आहे, आणि हे कारण दाखवून त्यांनी माझं ते काम बंद केलं.
बरोबर. थांबवलं.
तर ठीक आहे, तोपर्यंत मी बऱ्यापैकी सगळं काम केलेलं होतं, तिथले कचरा कोंडी हटवली होती आणि अतिशय स्वच्छ केलेलं होतं. पण तेच काम नंतर 2-3 वर्षानंतर मग इतर सर्व राजकीय लोकांनी एकत्रित येऊन मला सुद्धा घेतलं त्यामध्ये आणि आम्ही सर्वांनी मिळून ते पूर्णपणे मार्गी लावलं. तर ठीक आहे, क्रेडिट नाही मिळालं पण ते काम झालं. आज कितीतरी मुलं येतात, म्हणजे मला वाटतं गांधी चौकाची सुद्धा मुलं येतात, तिथे प्रॅक्टिस करतात, एखादा तिथून पोलीस घडेल, एखादा कुठल्या चांगल्या एक्झाम पास होईल, तर तेच कुठेतरी श्रेय मिळेल आपल्याला, डायरेक्टली नाही पण इनडायरेक्टली.
नक्की. नक्की.
आणि मला त्याचा अनुभव आलाय. मी कोविड काळामध्ये काम करत असताना मला कोविड झाला, मी लास्ट स्टेजला गेलो, मी व्हेंटिलेटरवर होतो. म्हणजे शहरात तर सगळ्यांना वाटलं की हा गेलाच, परंतु ते कुठेतरी पुण्य कामाला आणि मी परत आलो आणि आज मी परत काम करतोय.
दादा, शून्यातून तुम्ही प्रवास सुरू केला, म्हणजे छोटंसं वटवृक्ष आता एक मोठं झाड झालंय. तर हे श्रेय तुम्ही कोणाला द्याल? कारण एक संघर्षातून तुम्ही खडतर प्रवासातून आज हे विश्व निर्माण केलंय. तर आतापासून मागे वळून जेव्हा तुम्ही पाहतात की काही वर्षांपूर्वीची स्थिती आणि आज तुम्ही एक चांगले उद्योजक, समाजकारणी तथा राजकारणी म्हणून एक समाजात वावरतात, तर मागे वळून पाहताना काय वाटतं आणि हे यापर्यंत तुम्ही पोहोचलात इथपर्यंत, तर हे श्रेय तुम्ही कोणाला द्याल?
सर्वात आधी तर मी श्रेय माझ्या आईवडिलांना देईन की त्यांनी मला घडवलं आणि या लायक केलं, इथपर्यंत पोहोचवलं, शिक्षण दिलं. त्यानंतर माझं कुटुंब, माझी पत्नी, माझे भाऊ, त्यांनी सातत्याने कोणत्याही चांगल्या वाईट प्रसंगी ते माझ्यासोबत उभे राहिले. माझा मित्रपरिवार, म्हणजे त्याचा प्रत्यय मला कोविडमध्ये जास्त आला. कोविड असताना सुद्धा तुमचे मित्र तुमच्यासोबत ॲम्ब्युलन्समध्ये बसून सुद्धा आलेत, असे माझे सगळे मित्र, माझा स्टाफ, माझ्यासोबत आज 10-10 वर्ष काम करणारे माझी लोकं, या सर्वांनाच तो श्रेय जाईल. आणि राजकीय म्हणाल तर वामनदादामुळे मी राजकारणात आलो, त्यामुळे त्याचं श्रेय मला टाळता येणार, त्याचं सुद्धा श्रेय आहेच. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जिथे मी कामाला होतो बळीराम पाटील, त्यांच्याकडून मी बऱ्याचशा गोष्टी शिकलो. या सर्वांचाच एकत्रितपणे मी यशस्वी होण्यामागे आहे हात आणि त्यामुळेच मी आज इथपर्यंत पोहोचलो.
नक्कीच. शेवटचा प्रश्न असा असेल की घरात तुमच्या रिपाईचं वातावरण होतं, तर अशामध्ये छोटा भाऊ शिवसेनेत का जातो?
हो.
शिवसेनेमध्ये जायचं नेमकं कारण काय होतं? शिवसेनाच का?
शिवसेनेत जाण्यामागचं कारण सांगायचं झालं तर रिपाई मला पहिल्यापासून तितकी आवडली नाही, कारण ठीक आहे दादा आक्रमक होता, काम करत होता, परंतु वरची जी त्यांची नेते मंडळी होती, म्हणजे आठवले साहेब असतील किंवा अजून काय असतील, यांची तशी काय ठाम भूमिका मला कधी दिसली नाही. आणि शिवसेनेत जाण्याचं कारण वामनदादाशी थोडे मैत्रीचे संबंध होते. म्हणजे पूर्वी आम्हाला वामन सैनिक म्हणून ओळखायचे, कारण मी शिवसेनेत नव्हतो कधीच, आणि त्याच्यामुळेच मग नंतर शिवसेनेत आलो. तर वामनदादामुळे मी शिवसेनेत गेलो, स्पष्ट सांगायचं तर. बाकी शिवसेनेत जाण्यामागचं दुसरं काय कारण नव्हतं. परंतु नंतर गेल्यानंतर मग मला ओव्हरऑल ते मी भाषणं वगैरे ऐकल्यानंतर बाळासाहेबांची, उद्धव साहेबांची, मला त्यांचे थोडे विचार पटू लागले. आणि मग त्यातल्या त्यात ते प्रबोधनकार ठाकरेंचे विचार उद्धव साहेबांनी मांडल्यानंतर मग मी वाचन वगैरे थोडंसं केलं. ओव्हरऑल मग आत्ता पण मी सध्या तरी उद्धव ठाकरे साहेबांनाच फॉलो करतो आजसुद्धा.
नक्कीच. तुमच्या एकंदरीत बोलण्याबद्दल खरवईबद्दल विशेष प्रेम आठवून आलं, तर खरवईकरांना आणि बदलापूरकरांना जाता जाता काय संदेश द्याल?
खरवईकरांना आणि बदलापूरकरांना मी एकच सांगेन की मतदान करताना कोणत्याही आमिषाला बळी पडू नका. जो योग्य उमेदवार असेल, जो खरंच तुम्हाला दिसत असेल की हा काम करतोय, त्यालाच मतदान करा. कोणत्याही आमिषाला बळी पडू नका. कारण बदलापूर शहरात बघितलं जातं की पैशांचं वाटप सर्रास होतं, तर हे न करता जो खरंच, आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बदल घडवा. एकाच्याच हातात सातत्याने जर तुम्ही सत्ता द्याल तर तो नक्कीच त्याचा गैरवापर करेल. कोणी असू दे, त्याला एकदा जमीन दाखवा आणि मग त्याला परत संधी द्या. एकालाच सातत्याने तुम्ही रिपीट करू नका, एवढंच मी आजच्या दिवशी सांगेन.
नक्कीच, खूप खूप धन्यवाद दादा. तर हे होते महेश जाधव. खरं तर आपण यांना वारंवार मोठमोठ्या आंदोलनांमध्ये पाहिलं असेल आणि एक बदलापूरची महत्वाची लढाई ते नेहमीच लढत असतात. दादा, इथून पुढेही तुम्ही असंच बदलापूर शहराच्या विकासासाठी काम कराल अशी अपेक्षा बाळगतो. तुर्तास इथेच थांबतोय. अशाच दिलखुलास गप्पांच्या नवनवीन एपिसोडसाठी पाहत रहा Thalak Varta. धन्यवाद.
धन्यवाद.